नमस्कार मैत्रिणींनो, हे बघा या प्रकारे मस्त आपलं चीज कॉर्न सँडविच तयार झालेलं आहे. मस्त अप्रतिम अशी टेस्ट आणि क्रिस्पी झालेलं आहे. चला आता आपण रेसिपी बघूया. तर मी इथे सगळ्यात आधी हिरवी चटणी करून घेणार आहे. त्यासाठी मी कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण, थोडंसं अद्रक आणि इथे शेव घेतलेली आहे, घरीच केलेली. तुम्ही याऐवजी आलू भुजिया घेतली तरी चालेल, छान टेस्ट येते. तर आपण मिक्सरचं भांडं घेऊयात, त्याच्यामध्ये हे सगळं साहित्य आपण टाकून देऊयात. याच्यामध्ये तुम्ही थोडंसं जिरे ॲड केलं तरी चालेल, पण मी नाही टाकत जिरे. तर याच्यामध्ये पूर्ण शेव टाकून द्यायची. शेवनी अप्रतिम अशी चव येते आणि टेक्चर पण छान येते हिरव्या चटणीचं. एकदम अशी पातळ पातळ किंवा sandwich आपलं ब्रेड ओलं ओलं राहत नाही. तर थोडंसं एकदम एक दोन ते चार चमचे पाणी टाकायचं, पोहे खायचं आणि छान या प्रकारे आपण चटणी करून घ्यायची. तर याचमध्ये मी थोडंसं मीठ ॲड करते चवीनुसार आणि थोडंसं मी याच्यामध्ये काळं मीठ पण टाकून घेते, छान टेस्ट येईल. मिठाची क्वांटिटी थोडी कमीच टाकायची. आणि याच्यामध्ये मी टाकते एक लिंबूचं रस. तर छान आपण बंद करून छान एकदा थोडंसं फिरवून घेऊया. तर हे बघा मैत्रिणी, किती मस्त छान अशी आपली चटणी तयार झालेली आहे. हे अशी आपण साईडला ठेवून देऊयात. तर मी इथे छान रंगीबेरंगी ताट घेतलेलं आहे. हे बघा आहे की नाही मस्तपैकी. तर मी इथे दोन बटाटे घेतलेत, काकडी घेतलेली आहे, टोमॅटो घेतला आहे, शिमला मिरची घेतली आहे, कांदा घेतलेला आहे आणि खूप सारे कॉर्न घेतलेले आहेत. छान रंगीबेरंगी आपलं ताट तयार झालेलं आहे. तर सगळं आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. मी असे एकदम छोटे छोटे बाईट केलेले आहेत. तुम्ही जर एकदम स्लाइस केले तरी चालेल, पण मुलं खात नाही, ते मदलचं सगळं काढून टाकतात. फक्त बटाटाच आवडतो मुलांना, नाही का. काकडी काढ, शिमला काढ, बटॅटो टोमॅटो सगळं काढतात. तर त्याच्यामुळे मी सगळं बारीक करूनच घेतलेलं आहे, म्हणजे पोरांना काढता येणार नाही आणि बरोबर सगळं ते आवडीने खातील. तर आपण सगळं हे टाकून दिलेलं आहे मी एक बाउलमध्ये. हे बघा, जे असं sandwich बनवलं तर पोरंही हेल्दी आणि आपल्यालाही समाधान वाटेल नाही का की आपण बनवलं. तर मी याच्यामध्ये थोडासा चाट मसाला टाकला आहे, थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि याच्यामध्ये मी थोडंसं ओरेगानो टाकून घेते. नसं नाही टाकला तरी काहीच हरकत नाही, पण टेस्ट छान येते ओरेगानोनी. आणि याच्यात मी टाकत आहे मेयोनीज, एक दोन मोठे चमचे मी इथे मेयोनीज टाकून घेतलेलं आहे. तुम्ही टोमॅटो असेल तेव्हा टाकलात तरी काहीच हरकत नाही, पण मी टोमॅटो सॉस नाही टाकत.
ह्याच्यामध्ये परत आपण आता ती चटणी वा हिरवी करून घेतली होती ती चार चमचे आपण टाकून देऊया. तुम्ही बघू शकता चटणीचा किती छान रंग आलेला आहे. परत हिरव्या चटणीमध्ये तुम्ही जर पुदिना टाकला तरी चालेल, पुदिन्याने सुद्धा छान चव येते. हे छान आपण एक मिक्स करून घेऊयात. मस्त रंगीबेरंगी आपलं येलो, ग्रीन, व्हाईट, रेड असं मिक्स कॉम्बिनेशन झालेलं आहे मिक्स व्हेजिटेबलचं. हेल्दी सँडविच म्हणता येईल याला. तुम्ही याच्यामध्ये आत्ता जर चीज किसून टाकलं तरी काहीच हरकत नाही, पण मी आत्ता याच्यामध्ये चीज टाकत नाही, आपण नंतर ब्रेडवरच टाकणार आहोत. तर चला हे झालेलं आहे, ते आपण थोडंसं साईडला ठेवूयात आणि आपले ब्रेड तयार करायला घेऊयात सँडविच. तर मी इथे ब्रेड घेतले, ब्राऊन ब्रेड घेतलेले आहेत. मी इथे चार स्लाइस करून घेते, एका वेळी चार सँडविच आरामात होतात. तर इथे मी चार ब्रेड घेतलेले आहेत आणि त्याच्यावरच मी हिरवी चटणी थोडी थोडी लावून घेते. जर तुम्ही मुलांना करत असाल तर हिरवी चटणी नाही लावली तरी काही हरकत नाही, पण ही चटणी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा मैत्रिणींनो, खूप छान अप्रतिम अशी चटणी लागते ही. याच्याचमध्ये तुम्ही थोडासा चाट मसाला ॲड केला ना तरी अजून छान चव येईल हिरव्या चटणीची. आणि याच्याचमध्ये आपण हे तयार केलेले व्हेजिटेबल्स टाकून घेऊयात. चवीला अप्रतिम अशी सँडविच आपलं तयार होत आहे. हेल्दी सँडविच पोरं आवडीने खातील आणि सगळ्या व्हेजिटेबल्स पोरांच्या पोटात जातील नाही का आवडीने. नाहीतर शिमला मिरची टॅमॅटो म्हटलं की पोरं नाक वाकडं करतात, पण या प्रकारे छान आपण आवडीने पोरांना देऊ शकतो. भरपूर असं स्टफिंग मी टाकून घेतलेलं आहे ब्रेडवर पूर्ण. हे बघा मस्त आपण भरपूर असं टाकून घेतलेलं तर आहेच. त्याच्यावर मी आता इथे चीज क्यूब घेतलेला आहे, तर ते आपण सगळीकडे टाकून घेऊयात. मी एकच क्यूब सगळीकडे चारही सँडविचवर टाकून घेते, जास्त चीज नाही खात आमच्याकडे. तुम्ही स्लाइस टाकलं तरी चालेल किंवा असं खिसून प्रत्येक भरपूर टाकलं तरी काहीच हरकत नाही, ज्याची त्याची टेस्ट नाही का. तर टाकून घेतलेलं आहे. तर याच्याचवर मी एक एक ब्रेड स्लाइस टा ठेवून घेते. तुम्ही ह्या स्लाइसवर टोमॅटो सॉस टाकला, एका ह्याच्यावर टोमॅटो सॉस एका ह्याच्यावर ग्रीन चटणी टाकली तरीच हरकत नाही, छान लागेल. पण मी टोमॅटो सॉस नाही टाकत.
तर चला, आपले sandwich छान तयार झालेले आहेत. तर दुसरीकडे मी तवा गरम करायला ठेवला होता किंवा डोसा पॅन असेल तरी एक हरकत नाही, त्याच्यावर पण तुम्ही करू शकता. पण या तव्यावर छान क्रिस्पी जास्त sandwich होतो. तर मी थोडंसं बटर टाकून घेतलेलं आहे तव्यावर, ते छान पसरून घेतलेलं आहे. त्याच्याचवर मी आता आपले sandwich टाकून घेते. एका वेळी दोन sandwich आरामात होतात. तर हे बघा, छान असं थोडंसं प्रेस करून घ्यायचं, आपलं सारणही बाहेर निघत नाही आणि छान क्रिस्पी होतात. थोडंसं उलथन्याने आपण ह्याला प्रेस करून घेऊयात आणि गॅसची फ्लेम मीडियम हाय ठेवायची, जास्तही कमी नाही आणि जास्तही फास्ट नाही. तर झालेले मी एका साईडनी पलटवून घेते. हा हा मस्त असा कलर आपल्या sandwichला आलेला आहे. परत मी याच्यावर थोडं थोडं आपलं बटर टाकून घेते. बटरऐवजी तुम्ही तेल टाकलं तरी काहीच हरकत नाही, बटर किंवा तेल टाकू शकता किंवा घरातलं साजूक तूप असेल ते टाकलं तरी चालेल. मस्त असे दोन्ही साईडने आपण आपले ब्रेड sandwich छान भाजून घेऊया. अप्रतिम असे sandwich होतं मैत्रिणी, बघा मस्त असं कडक क्रिस्पी असं आपलं sandwich तयार झालेलं आहे. चला तर मग मैत्रिणींनो, आपण हे काढून घेऊयात आणि मस्त गरमागरम क्रिस्पी sandwich खायला घेऊयात. हे बघा, मस्तपैकी क्रिस्पी असं आपलं sandwich तयार झालेलं आहे. हे बघा, आपण हे आता कट करून घेऊयात. मी इथे पिझ्झा कटर घेतलेला आहे, त्याने इझिली कट होऊन जातं. हे बघा मैत्रिणी, मस्त टेस्टी अमेझिंग असं आपलं sandwich तयार झाले. माझ्याकडे शब्द नाही आहेत. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा आणि मला कळवा की तुमचं sandwich कसं झालेलं आहे. चवीला तर अप्रतिम होतंच, चटणीसुद्धा तुम्ही ट्राय करून बघा. खूप मस्त असं sandwich आपलं तयार झालं आहे. मी एक घास खाऊन तुम्हाला सांगते. हम्म, मस्त एक नंबर असं आपलं sandwich झालं मैत्रिणींनो.